हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सिंपल पद्धतीची भाजी कशी बनवायची. बऱ्याच वेळेला काय होते, फ्रीजमध्ये जर आपण बघितलं ना तर भाज्या राहत नाही. काही अशा थोड्या भाज्या असतात, परंतु त्या भाज्या घरामध्ये पुरत नाही. माझ्याकडे फक्त पत्ताकोबी होती, ते पण थोडंसंच फुल होतं आणि बाकीच्या भाज्या बघाल ना तर काहीच नव्हत्या, फक्त 2 वांगे होते. म्हटलं चला आता या पत्ताकोबीचं काहीतरी बनवायचं. एकतर बेसन करता येईल, बेसनसुद्धा, परंतु मी आज बेसन न करता त्याचे कोफ्ते कसे बनवायचे. आता पत्ताकोबी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. चांगला खसखस असं किसून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपला पत्ताकोबीचा किस झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, त्या पत्ताकोबीच्या किसमध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, कारण ऑलरेडीच पत्ताकोबीमध्ये पाण्याचं प्रमाण अतिशय जास्त असते, परंतु थोडंसं मीठ टाकून द्यायचं. आणि आपला आता मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगत आहे. मसाल्यामध्ये कांदा घेतलेला आहे, आलं लसूण घ्यायचं, हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं घ्यायचं आपल्याला, खोबऱ्याचा किस, धने, बस इतकं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला पटकन असा गरकन असा बारीक असा पेस्ट करून घ्यायची आहे. मग अशा पद्धतीची आपली बारीक पेस्ट झालेली आहे आणि मी ती पेस्ट आता एका प्लेटमध्ये काढणार आहे, कारण मला त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मला टमाटरची प्युरी करायची आहे. बघा मसाले बिलकुल साधे सिंपल आहे, जास्त मसाले काही मी वापरत नाही. आता पत्ताकोबीमध्ये आपण थोडंसं त्यामधलं पाणी काढून घ्यायचं, किंचित पिळायचं, खूप पिळायचं नाही. बघा कसं पाणी निघत आहे. आणि नंतर पत्ताकोबीचं किस आपल्याला एका बाउलमध्ये टाकायचा. आता बाउलमध्ये आपल्याला पत्ताकोबी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये जो मसाला आपण केला होता ना तो मसाला टाकायचा आपल्याला, थोडा टाकायचा 1 चमचा, आणि कोथिंबीर टाकायचं. बाकीचे सुद्धा त्यामध्ये आपल्याला जिन्नस टाकायचे आहे. आता इथं कोटिंग येण्यासाठी आपल्याला बेसन वापरायचं आहे. बेसन मी 2 चमचे वापरलेले आहे आणि त्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठसुद्धा टाकायचं आहे. 1 किंवा 1.5 चमच गव्हाचं पीठ टाकायचं. आता रोजचे मसाले टाकायचे, हळद टाकायची, तिखट टाकायचं, कांदा लसूण मसाला थोडा टाकायचा आणि जिरं पावडर वापरलेला आहे आणि किंचित मीठ टाकायचं. सगळं जिन्नस आपण टाकून झालेलं आहे. जर आपल्याला वाटेल की नाही आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं बेसन जर लागत असेल तर तुम्ही बेसन त्यामध्ये थोडं टाकू शकता.
मी आता त्यामध्ये थोडंसं बेसन परत टाकणार आहे 1 चमच आणि पूर्ण आपल्याला कालवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आणि तळ हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याचे लांबसर किंवा गोल जे वाटेल तसा आकार तुम्ही देऊ शकता. इथे मी गोल आकारच देत आहे. अशा पद्धतीने सगळे आपले आता कोफ्ते झालेले आहे. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल मध्यम मिडियम आचेवर आपल्याला गरम करायचं आणि नंतरच आपल्याला त्यामध्ये हे कोफ्ते टाकायचे आहे. कोफ्ते आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. सर्व बाजूनी छान असे लालसर आपल्याला तळून घ्यायचे आहे. वाव, मुलं जर असेल ना लहान तुमच्या घरात असेच खातात आणि हे नुसते खूप छान लागते खायला. तुम्ही टमाटर सॉससोबत सुद्धा असे खाऊ शकता. अशा पद्धतीने आपले कोफ्ते झालेले आहे. आता त्यासाठी आपण फोडणी करू. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला आणि मोहरी टाकून तो मसाला टाकायचा. मसाला आपल्याला तेलावर चांगला लाल होऊ द्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची. टोमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये चांगली होऊ द्यायची आहे. तेल सुटलं की नंतर मसाले टाकायचे, तिखट, मीठ, कांदा मसाला टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि गरम मसाला टाकायचा जो तुम्ही वापरत असाल तो. आणि आवश्यकतेनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळायला लागलं की मग काय करायचे, त्यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकायचे आहे. कोफ्ते टाकल्यानंतर लगेच 2 मिनटं उकळले की लगेच आपल्याला बंद करायचे आहे. ही भाजी अतिशय सुंदर लागते खायला. ज्यांना पत्ताकोबीची भाजी आवडत नसेल ना ते सुद्धा हे भाजी खातील आणि त्यांनासुद्धा आवडेल. तुमच्या घरातल्या सगळ्यांना ही भाजी आवडेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि.